हाय फ्रेंड, आज मा मैत्रिणीचा पेपर झालेला आहे, Sift-1मध्ये होता. तर त्यांच्या जेव्हा मी त्यांना विचारले म्हणजे टॉपिक कशा पद्धतीचे होते का, कोणते प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, काय त्यांना अवघड वाटला, कसे त्यांना पूर्ण वेळ म्हणजे पूर्ण वेळ पुरला का, हे सगळं त्यांकडून विचारण्यात आलेलं आहे. तर मी त्यांना विचारली तर त्यांनी सांगितलेलं आहे. आणि बघा, मराठीमध्ये जसा सत्तावीस तारीखपासून जसा पेपरचा पॅटर्न होता तसंच इथंसुद्धा तो सेम विचारण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये थोडाफार कोणत्याच प्रकारचे बदलाव कधी दिसलाच नाही त्यांना. म्हणजे त्यांना मी जे टॉपिक सांगितले होते तेच टॉपिक त्यांना विचारण्यात आलेले आहेत. बघा, मराठीमध्ये पॅसेज आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा पॅसेज आहे. इंग्लिशमध्ये जे वर्ड्स आहेत ते फाइंड आउट फाइंड आउट करायचं होतं आपल्याला. म्हणजे कसा एक जर चा एक इंग्लिशचे वर्ड्स दिलेला आहे आणि त्याला चार ऑप्शन दिलेला आहे आणि तिथून एक आपल्याला करेक्ट चूज करायचा होता, असं आपल्याला इंग्लिशमध्ये करायचं. मराठीमध्ये सुद्धा सेम पॅसेज सेम पॅटर्न होता. आणि बघा, इंग्लिशमध्ये इररसुद्धा विचारण्यात येत आहे, पॅराजंबलसुद्धा विचारण्यात येत आहे. इंग्लिशचे वर्ड्स आपल्याला ते मी तुम्हाला सांगितलेच आहे आणि मराठीमध्ये सेम पॅटर्न तोच आहे. आणि याच्यामध्ये मराठीमध्ये अनेक वचन कोणते हेच सध्या मराठीमध्ये ते त्यांनी असं सांगितलेलं आहे. आणि मॅथमध्ये सिम्प्लिफिकेशनवर दहा क्वेश्चन विचारण्यात येत आहे. चिन्हवर सात आठ प्रश्न म्हणजे असे आकृत्यामध्ये चिन्ह दिलेलं राहतात, त्या आपल्याला तिथून व्यवस्थित बघून करेक्ट चूज करावं लागते. नंबर कोडिंग डिकोडिंगवर शाब्दिक उदाहरणे विचारण्यात आलेले आहेत. आणि नफा तोटा, काडकाम, इनइक्विलिटी हे स सध्या सगळेच विचारण्यात आलेले आहे. सगळे म्हणजे जितके मी टॉपिक विचार सांगितले आहे तितके तिथं विचारण्यात येत आहे. वयवारीवर सुद्धा एक दोन प्रश्न त्यांना दि दिसले आहेत. म्हणजे एक दोन प्रश्न आपल्याला वयवारीवर दिसण्यात आलेले आहे आणि नातेसंबंधावर पण आहेत. तर इतके मॅथ्स याच्यामध्ये टॉपिक आलेले आहेत. आणि त्यांनी अशी पद्धत सांगितलेली आहे, त्यांना असं लक्षात आलं आहे की जे आधी येतात त्याकडे आधी फोकस करायचा आहे.
त्यांनासुद्धा मी आधीच त्यांना हे सजेशन केलं होतं की तुम्ही आधी जो आधी येते त्याच्याकडेच पहिले फोकस करा आणि जो येत नाही त्याला कोणताही टिक म्हणजे टुक्का मारू, म्हणजे काही काही अंदाजी आपल्याला टिक करून समोर जायचं आहे. कारण की जर आपण कधी वेळ मिळाला नाही तर आपण त्या प्रश्नाकडे आपण पुन्हा येऊ शकणार नाही. त्यासाठी काही पण अंदाजी असा टू टिक करून आपण समोर जायचं आहे. आणि याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यात आलेलं आहे की जो एका नजरेसमोर आपल्याला लगेच लक्षात येते त्याकडे लगेच जो प्रश्न आपल्याला लवकर लक्षात येते, ज्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लवकर झपाट्याने सोडू शकतो त्याकडे लवकर असे प्रश्न आपल्याला आधी म्हणजे सॉल्व करायचे आहे. कारण की त्यांनी असं सांगितलं आहे की एकपासून तर प शंभरपर्यंत थोडेसे अवघड प्रश्न विचारण्यात येत आहे. तर असं नाही का आपण एकपासून तर शंभरपर्यंत अवघड प्रश्नाकडे स्किप करून एकशे दहापासून तर एकशे वी दोनशेपर्यंत आपल्याला लगेच जायचं, असं काही नाही करायचं. सुरुवातीपासून झपाट्यानं स्पीडमध्ये जो येते त्याच्या जो येते त्याकडे आधी सॉल्व करण्याचे प्रयत्न करा. आणि जो अवघड वाटते, असं वाटते की तो प्रश्न आपल्याला सोडवू शकतच नाही आपण, त्या प्रश्नाला जास्त वेळ देऊ नका. कारण की कसं असते, आपल्याला जो इजी प्रश्न राहते तो सुद्धा आपल्या हातातून निघून जाते. मी कसं केलं, माझा जो सत्तावीस तारीखला पेपर होता, मी स्वतः अजून चूक केलं, मला येते सिटिंग अरेंजमेंट, तर मी त्याच्यामध्ये वेळ घालवली आणि माझ्यामुळे वीस प्रश्न माझ्या हातातून मी टिक बिना टिक करून ते सॉल्व म्हणजे निघून गेले. म्हणजे असे चूक नको करा. म्हणजे आपल्या जो परफेक्ट येतात त्याकडे आधी फोकस करा, ते आधी सॉल्व करा. कारण की ते आपल्या हातातून मार्क्स जाऊ देऊ नका. कारण की जर आपण जे आधी जे अवघड येतात असे वाटते की हे हे सुद्धा मला येते, तो सुद्धा मला येते, जर आपण त्याच्याकडे सॉ सॉल्व करण्याचे प्रयत्न करत आहोत आणि तो आपला जर येत नसणार तर आपला हातातून ते सुद्धा मार्क्स चालले जातात. मग अजून तो इजी प्रश्न आहे ते सुद्धा आपल्या हातातून निघून जातात. त्यासाठी अशामुळे आपली वेळ चालली जाते आणि इजी प्रश्न आपण सोडवू शकत नाही. त्यासाठी आपण जो आधी जे मला येते ते आधी सॉल्व करण्याचे प्रयत्न करा आणि जो नाही येत त्याला काहीतरी टिक करा, म्हणजे टोला अंदाजी काहीतरी मारा आणि समोर जा. आणि जर तुम्हाला असं कधी वाटलं की मला कधी समोर जर पंधरा दहा मिनटं कधी वेळ मिळेल तर मी त्याला सॉल्व करीन, किंवा असं करा की तो प्रश्न एक आपले जे पेजेस मिळतात त्या पेजेसवर लिहून ठेवा आणि जर तुम्हाला कधी वेळ मिळेल त्या प्रश्नाला सॉल्व नंतर करू शकता. पण असे तुम्ही आधी जो इजी प्रश्न आहे ना त्याच्याकडे फोकस करून त्याकडे जास्त जो एका नजरेसमोर मला असं वाटते की मला एका नजरेसमोर लवकर झपाट्यानं तो येत आहे त्याला लवकर क्लिक करा आणि समोर जा. स्पीडमध्ये लवकर लवकर जसं जसं स्पीडमध्ये कराल ना तसे तुम्ही दीडशेपर्यंत इजी प्रश्न तुम्ही पोहोचू शकता. अशा पद्धतीने तुम्ही अजून माझ्या मैत्रिणीच्या दोन तारीखला पेपर आहे. जर मला तिथून जर त्यांच्या कोणत्या चुका केला तर न काहीतरी प्रश्न कोणत्या अवघड आल्या काय आले तर नक्की तुम्हाला मी नक्कीच शेअर करीन. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या समोर. आपली काळजी घ्या आणि पेपरासाठी बेस्ट ऑफ लक. आणि जास्तीत जास्त रिझनिंग आणि रिझनिंगची जास्तीत जास्त सराव करा आणि मॅथची, कारण की बाकीचे सब्जेक्ट नाही केलं तर चालते, कारण की बालमानसशास्त्र असा सब्जेक्ट आहे तिथं आपल्याला सगळं विचार करूनच सॉल्व करावं लागते. आणि मराठीसुद्धा इजी प्रश्न विचारण्यात आले ना, इंग्लिशमध्ये सुद्धा इजी प्रश्न विचारत आहे. जास्तीत जास्त अवघड प्रश्न, जास्तीत जास्त वेळ खाऊ प्रश्न म्हणजे पझल्स दिसला, शाब्दिक उदाहरणे दिसले आणि ते चिन्हातले दिसले आणि थोडा नातेसंबंध, ज्या व्यक्तींना जी ज्या व्यक्तींना एका झपाट्यानं प्रश्न सॉल्व्ह होत असतील तेच व्यक्ती सिटिंग अरेंजमेंट सॉल्व करा, नाहीतर बाकीच्या त्याला स्किप करा, माय म्हणजे काहीतरी टिक करा आणि समोर जा. असं नाही बिन टिक करून समोर जाऊ नका, कारण की जर वेळ नाही मिळाला तर आपण त्या प्रश्न हातातून चालले जातील. कधी चार पाच पाचमधून जर आन्सर म्हणजे दोन तरी उत्तर आले तर आपले पेप म्हणजे आपले मार्क्स कवर होऊ शकतात. अशा पद्धतीने आपल्याला पेपरच्या टाईम मॅनेजमेंट करायचं आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या समोर. आपली काळजी घ्या आणि दोन ते पाच तारीखपर्यंत जो ज्यांचा पेपर आहे त्यांसाठी बेस्ट ऑफ लक. चला बाय.